प्रशांत मालक परिचारक यांच्या सहकार्याने आपल्याला हा विजय मिळालेला आहे. तरी माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की सर्वांनी आपण हा विजय हा शांततेत साजरा करायचा आहे. आता थोड्या वेळात आमदार समाधान दादा आवताडे साहेब यांचं आगमन होते.
महाराजांचे भक्त बोले सकाळचे हात वर करा.
शिवाजी महाराज की केसरी फिरवून द्या, फिरवून असा असा फिरवून द्या पलीकडनं. हे फिरवून द्या जेसीबी असा. बकेट इकडे करा, बकेट मोठं बकेट इकडे करा. बरोबर आहे, फिरवून घ्या जेसीबी. छत्रपती शिवाजी महाराज की.
SR SR.
अगर छुआ मंदिर तो तुझे दिखा देंगे, तुझको तेरी औकात बता देंगे। अगर छुआ मंदिर तो तुझे दिखा देंगे, तुझको तेरी औकात बता देंगे। जय सिया राम, जय सिया राम, रघुपति राघव राजा राम। जय सिया राम, जय सिया राम, रघुपति राघव राजा राम। की जो आंख तुम्हारी चमकेगी तलवार कटारी, खून से इस धरती को हम नहला।
तिसरं सगळं तिकडे तोंड कर. ऑपरेटर, तिसरे तोंड तिकडे कर, तिकडं.
नाही ना, मी आलोय तुझी गाडी घेऊन येतो माघारी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. सोलापूर जिल्ह्याचे किंगमेकर प्रमाणे पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे नूतन आमदार माननीय समाधानदादा आवताडे येत्या 2 मिनिटात येत आहेत. प्रथम ते छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतील, त्यानंतर एक छोटीशी विजयी सभा होईल. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण हा विजयोत्सव अत्यंत शांततेत साजरा करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. आपल्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव अजित पवार प्रकाश शिंदे यांनी आपलं विचार व्यक्त करावे अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील स्वाभिमान जनतेने ज्या पद्धतीने आणि खऱ्या अर्थानं निष्ठा, त्याग आणि विश्वास या वाक्याला साजेसं काम करणार हे आदरणीय प्रशांत मालक आणि संपूर्ण पांडुरंग परिवार ठेवून दिलेला आहे की महाराष्ट्रात आणि सोलापूर जिल्ह्यात अनेक किंग मेकर असतील, पण या सोलापूर जिल्ह्याचे किंग मेकर म्हणजे आदरणीय प्रशांत मालक परिचारक होय. अनेकांनी ठरवलं, अनेकांनी विचार केला, अनेकांनी बाह्य आमदार ठेवलं, त्यांना कायमच बाह्य आमदार ठेवलं. या स्वाभिमानी जनतेला भले एक दिवसाचे आमदार म्हणून त्यांनी समाधान व्यक्त केलं असेल, पण 5 वर्षाचा आमदार आदरणीय पांडुरंग परिवाराच्या मार्गदर्शनाखाली समाधान आवताडे हेच फिक्स आहे, हेही ठरवून घ्या. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील जनतेने महायुती आघाडीला, महायुती सरकारला जे भरभरून मत दिलं आणि या महायुती सरकारच्या विजयाचे खरे शिल्पकार या महाराष्ट्रातील आमच्या लाडक्या भगिनी आहे, हेही नाकारून चालणार नाही. त्यामुळे आम्ही या लाडक्या बहिणींचे आभार मानतो आणि पंढरपूर मंगळवेढा स्वाभिमानी जनतेचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी तमाम मतदार बंधू भगिनीचे भारतीय जनता पार्टी पांडुरंग परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आज हा विजय आपल्या सोलापूर जिल्ह्याचे नेते, आपले मार्गदर्शक, आपले पांडुरंग परिवाराचे कुटुंब प्रमुख आदरणीय प्रशांत मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अथक परिश्रम करून सर्व कार्यकर्त्यांनी जो खेचून आणलेला आहे, पांडुरंग परिवाराच्या सदस्यांचा हा विजय. येणाऱ्या काळामध्ये आपण आपले सर्व प्रश्न आदरणीय प्रशांत मालक परिचारक आणि पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे नूतन खासदार आमदार यांच्या नेतृत्वाखाली आपण करायचं आहे. मित्रांनो, ही विजयाची मुहूर्तमेढ आपण अजून थोड्या दिवसात आपल्याला नवीन आमदार आपल्याला मिळणार आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्याचे नेते लवकरात लवकरात आमदार नाही तर नामदार प्रशांत मालक परिचारक होणार आहे. नामदार प्रशांत मालक परिचारक लवकरच विधानसभा सभागृहामध्ये मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. तरी मी तमाम मतदार बंधू भगिनीचं अजून एकदा पांडुरंग परिवाराच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
धन्यवाद. त्यानंतर आमचे अनिलनगरचे सहकारी कृष्णा कवडे हे विचार व्यक्त करतील.
सर्व तमाम पंढरपूरवासियांचे सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी कुठल्याही भूलपाताला न पाळता विकास कामाला मतदान केलं आणि विकास काम करणाऱ्या माणसाला निवडून दिलं, त्याबद्दल सर्वांचे पुनश्च एकदा अभिनंदन, अभिनंदन.
यानंतर सर्वांना विनंती आहे, कोणीही हा विजय, सर्वांना विनंती, हा विजय आपल्याला शांततेत साजरा करायचा आहे. कोणतंही चुकीचं वक्तव्य, सर्वांना नम्र विनंती आहे, कोणतंही चुकीचं वक्तव्य करायचं नाही. आपण विजयी झालेला आहे, हा विजय सुद्धा शांततेत पचवायची ताकद पाहिजे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, कुणीही चुकीचं वक्तव्य, आक्षेपार्ह वक्तव्य अजिबात करायचं नाही. त्यानंतर आमचे सहकारी मित्र बघतील. 2 मिनिटात संपवले सर्वांनी.
आदरणीय पंढरपूर मंगळवेढ्याच्या सुज्ञान जनतेने आदरणीय प्रशांत मालक व समाधान भरघोस मतानं सहकारी करून निवडून दिलं, त्या जनतेचं जेवढं आभार मानून तेवढं थोडं आहे. आणि कार्यकर्त्यांनी ज्या अभिनंदन करतो आणि माझी तो संपवतो.
हॅलो, मी करडेगावचे चंद्रकांत दिगंबर रोंगे आणि आमचे मालक, मोठे मालक यांच्या आशीर्वादाने आणि समाधानदाराला निवडून आणल्याबद्दल आमच्या सुधाकर मालकाला वर कैलास आशीर्वाद असावा ही मी विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर चंद्रकांत जाधव उर्फ चंदू जाधव. चंदू जाधव आठवला का? मागच्या चंदू जाधव आपला.
आज खऱ्या अर्थानं पंढरपूर तालुक्यामध्ये कैलासवासी औदुंबरांना, कैलासवासी यशवंतराव पाटील, कैलासवासी वसंतदादा, कैलासवासी यांना खरी श्रद्धांजली. हा निकाल लागलाय. जनतेला लक्षात असू द्या, हा निकाल म्हणजे विठ्ठल परिवाराच्या बाजूने लागलाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मंगळवेढा नगरपालिकेचे किंगमेकर आमचे स्नेही अजित आप्पा जगताप यांनी आपले विचार व्यक्त करण्यासाठी आनंद करतात.
हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद. हम तुम्हारे साथ हैं. सर्वांना विनंती आहे की पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे नूतन आमदार पाहिलेला आमदार पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे नूतन आमदार माननीय समाधानदादा आवताडे आणि आपल्या विजयाचे शिल्पकार सोलापूर जिल्ह्याचे किंग मेकर माननीय प्रशांत मालक परिचारक यांचे इथं आगमन झालेलं आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपण त्यांचं सर्वांचं टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून ते आलेले आहेत. तरी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. एक चलो, एकच वादा. सोलापूर जिल्ह्याचे किंग मेकर माननीय प्रशांत मालक परिचारक व पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे नूतन आमदार माननीय समाधान दादा आवताडे यांचे इथं आगमन झालेलं आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. नूतन आमदार माननीय समाधान दादा आवताडे साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे. सर्वांनी घोषणा द्यायच्या. जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक चलो, आवाज येत नाही, आवाज येत नाही. एक चलो, एक वादा, एक चलो. आलेले तिथे. एक मिनिट, एक मिनिट, सर्वांनी मागे सरकायचं. समाधान दादा आवताडे हे विचार व्यक्त करतील. एक चलो.
थोडं शांत शांत राहा आता. बाकी कंपनी आमच्या. आता गुलाल आपलाच आहे.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या त्या विजयी गुलालाची सभा होत असताना त्या ठिकाणी उपस्थित आजच्या विजयाचे शिल्पकार आदरणीय प्रशांत मालक, या विजयाचे शिल्पकार, खरे शिल्पकार या ठिकाणी तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे, तुमचंही या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आज या विधानसभेचा गुलाल या ठिकाणी परत दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व मित्र पक्षांच्या आज या सर्व महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे सर्व मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातील मायबाप जनता दुसऱ्यांदा या ठिकाणी राहिली, त्याबद्दल सर्व जनतेचं मनापासून मी आभार मानतो आणि या ठिकाणी तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलेला आहेत, तुमचंही या निमित्तानं अभिनंदन करून तुमचंही आभार मानतोय. या विजयाच्या निमित्तानं विरोधकांनी गेली महिनाभर ज्या पद्धतीनं टीका टिप्पणीवर भर देऊन त्या तालुक्याच्या या मतदारसंघाच्या विकासावर न बोलता टीका टिप्पणीवरच त्या ठिकाणी आज आतापर्यंत बोलत आले. आता उद्या परत म्हणतील हा विजय धनशक्ती जनशक्ती असलं काय तर बोलत बसणार. सांगायचं असं तसं नाही, घासून पुसून सगळ्या पद्धतीनं या निमित्तानं हा विजय हा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनतेचा विजय आहे. हा विजय या मतदारसंघातील जी प्रलंबित कामं आहेत ती कामं पूर्ण करण्याकरता हा विजय आहे. या निमित्तानं एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं भावनिकतेवर मुद्द्यावर आज आतापर्यंत दोन निवडणुका केल्या, बंधूनो, या मतदारसंघातील जनता आज बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी साथ घातली. आता परवाच त्यांनी सांगितलं, त्यांचे वडील वारले, माझेही वडील वारलेले आहेत. प्रशांत मालकांच्या बी त्या ठिकाणी मोठे पालक त्या ठिकाणी झालेले आहेत. म्हणून या निमित्तानं एवढंच सांगतो, भावनिक साथ घातली तेवढी ठीक आहे, परंतु या मतदारसंघातल्या जनतेला विकास.
मायबाप जनतेने विकासाच्या पाठी भावनिकतेला न जुमानता विकासाच्या पाठीमागे राहिले, त्याबद्दल सर्व जनतेचं मनापासून आभार मानतोय. आमच्या सहकार्याने बऱ्याच ठिकाणी सांगितलं, शड्डू टोका शड्डू टोका म्हणून सगळ्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं गेलं, परंतु या पैलवानाला शड्डू कशाला टोकायचा, हा का पैलवान जोडीतला नाही. माफ केलं, माफ केलं, परंतु भावनिकतेची साथ घालून आज या ठिकाणी मतदारसंघात ज्या पद्धतीनं प्रचार केला गेला, खोटा नाटा प्रचार केला गेला, खोटं नाटक बोलून या ठिकाणी भावनिकतेची साथ घालण्याचा प्रयत्न मायबाप जनतेला केला, पण जनतेने त्यांची योग्य जागा दाखवून त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या जागेवर ठेवलं. यापुढेही या ठिकाणी मी असेल, प्रशांत मालक असेल, या मतदारसंघातील प्रलंबित विकास काम असतील आणि या मतदारसंघातील अनेक योजना या ठिकाणी आलेल्या आहेत. योग्य चांगल्या पद्धतीनं MIDC असेल, उपसा सिंचन असेल, या सर्व योजना चांगल्या पद्धतीनं राबवून जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवतील आम्ही दोघंही या निमित्तानं 100% बघू. आणि आज या निमित्तानं ज्या पद्धतीनं या मतदारसंघात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सरकारच्या बाबतीत ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावनेला खरं म्हणजे आज महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने या ठिकाणी चपराक दिले आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं या ठिकाणी 200 किती झाले, 25 झाले किती, आम्ही इकडेच होतो, 30 33. आता प्रशांत मालकी त्यांच्या भाषणात ते सांगतील, परंतु 230 जागा देऊन त्या ठिकाणी वन वे सरकार त्या ठिकाणी देण्याचं काम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने त्या ठिकाणी केलं. त्यामुळं जनतेचं मनापासून मी आभार मानतो आणि आपलंही या निमित्तानं आभार मानतो. या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनतेचंही मनापासून आभार मानून त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या प्रचंड महाविजयाचे शिल्पकार आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय प्रशांत मालक आपल्याला बोलतील.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता अहिल्या देवी यांचा, महात्मा ज्योतिराव फुले यांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंढरपुरातल्या तमाम मतदारांचा. कोण म्हणतोय कमळ फुलत नाही, फुलल्याशिवाय राहत नाही. समाधान दादाचा विजय हा सगळा तुमच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. गेल्या 15 दिवसात तुम्ही घेतलेले कष्ट, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून तुम्ही हा विजय खेचून आणलेला आहे. त्यामुळं एका बाजूला पंढरपूरच्या आणि मंगळवेढ्याच्या सर्वसामान्य मतदारांचं अभिनंदन करत असताना आमच्या दोघांच्या वतीनं तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना शतशः प्रणाम. हा विजय तुमच्यामुळे शक्य झालाय. हा विजय नरेंद्र मोदींमुळे शक्य झालाय. हा विजय देवेंद्रजी फडणवीसांमुळे शक्य झालाय. हा विजय एकनाथ शिंदे आणि अजितदादांमुळे शक्य झालाय. पण या सगळ्याला तुम्ही पाठबळ दिलं. गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या या सरकारने मोठ्या प्रमाणात कामं केली. त्या कामाचा मोबदला मताच्या रूपानं तुम्ही समाधान दादाच्या सगळ्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो. खोट्या नाट्या अफवा पसरवल्या गेल्या, रात्री काय वेगळं काय, दिवसा काय वेगळं काय, पण आत एक आणि बाहेर एक करणारी आपली अवलाद जे असेल ते उघड करायचं. म्हणून नेत्याकरता आणि पक्षाकरता वाटल ते त्याग सोसणारी पिढी पुढच्या काळात तयार करायची आहे आणि त्याकरता ही निवडणूक महत्वाची होती. आपण सगळ्यांनी जे कष्ट घेतले त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं समाधान दादांना त्यांच्या पुढच्या वाटचालीकरता मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, आदरणीय थोरल्या मालकांचा, समाधान दादांचा, नरेंद्र मोदी साहेबांचा, लाडक्या बहिणींचा.